कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
समाज प्रबोधनासाठी रोहा शिवसेना पुढे. रोहा तालुका शिवसेना यांच्या वतीने रोहा पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. सध्या रोहा तालुक्यात तीन ते चार गुन्हे दाखल झाले आहेत. सदर गुन्ह्याचे स्वरूप हे सोशल मीडिया म्हणजेच इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप लहान मुलामुलींचे गैरवापर होत आहे. तसेच रोहा तालुक्यातील सर्व गावांमध्ये बैठका घेऊन व शालेय सत्रांमध्ये बैठका घेऊन सदर सोशल मीडियाचा सदुपयोग व दुरुपयोग यावर जनजागृती करणे, त्याकरिता पोलीस प्रशासन व शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अभियान राबविण्यात यावे, याकरता रोहा तालुका शिवसेना वतीने निवेदन देण्यात आले.
सर्वप्रथम या रोहा तालुक्यात गेले आठ दहा दिवसाचा जर कालावधी बघितला तर या आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये या रोहा तालुक्यामध्ये पोस्को ॲक्ट खाली चार गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये विशेष करून जर बघितले की जी नाबालक आहेत त्या नाबालक यांना मोबाईलचा वापर कसा करायचा आहे ह्याची पूर्णपणे माहिती नसल्यामुळे त्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम आणि फेसबुक ह्या ज्या काय सोशल मीडियाचा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीने तरुण किंवा मुलं किंवा मुली वेगळ्या पद्धतीने कुठेतरी गुंतली जातात आणि त्याचा वापर करून एकमेकाचा वेगळ्या पद्धतीने वापर करण्याचं येऊन कुठंतरी शोषण होण्याचा, कुठंतरी चॅटिंग करण्याचा, बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर याला कुठेतरी पाय पाया घालणं, पायबंद घालणं गरजेचं आहे. यासाठी शिवसेना पक्ष नेहमीच बाळासाहेबांच्या आदेशाप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. आणि याचा ऐंशी टक्के समाजकारण म्हणून की या फेसबुक किंवा इंस्टाग्राम याचा वापर किंवा याचा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि कशासाठी करायला पाहिजे आणि आईवडिलांनी मोबाईल मुलांना किती वयाच्या मुलांना द्यायला पाहिजे, त्याचा वापर मुलांनी कशा पद्धतीने ठेवला पाहिजे किंवा अकाउंट आपलं अकाउंट ओपन किंवा लपवणं ह्या ज्या सगळ्या गोष्टी चालू आहेत त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडत आहेत असं दिसत लाग दिसू लागलेलं आहे रोहा तालुक्यात. तर याच्यासाठी कुठेतरी पायाबंद घालण्यासाठी रोहा शिवसेना व पोलीस यांच्या मदतीने प्रत्येक गावागावात, खेड्यापाड्यात व शालेय, आता आता नुकतं शाळा चालू होतील तर शाळेमध्ये जाऊन याचं प्रबोधन करण्याचं एक शिवसेनेने ठरवलं आहे. त्यासाठी पोलीस स्टेशनला आज आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पला पदाधिकारी एक पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आलो आहे की याबाबत जनजागृती होणं गरजेचं आहे की फेसबुक आणि इंस्टाग्राम याचा परिणाम किती प्रकारे आपल्या समाजावरती वावरत चाललेला आहे किंवा त्याचबरोबर लहान मुलांनी त्याचा वापर करून लहान मुलं नको त्या गोष्टीमध्ये बळी पडायला लागलेली आहेत. हे कुठंतरी रोहा तालुक्यात थांबायला पाहिजे. यासाठी सर्वप्रथम पहिल्यांदा रोहा तालुक्याच्या सर्व पदाधिकारी, माझे सिद्धांत युवा सेना असेल, शहर सेना असेल, या सर्व शिवसैनिकांनी आज ठरवलं की आपल्याला पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जाऊन याचं निवेदन देणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे सर्वांच्या साक्षीने निवेदन दिलं आहे आणि यापुढं ही शिवसेना याचं प्रबोधन करण्यासाठी रोहा तालुक्यात आग्रही राहील की लहान मुलांना मोबाईल देऊन त्याचे अकाउंट ओपन करण्यास निश्चितप्रमाणे विरोध करण्यासाठी शिवसेना रस्त्यावर उतरेल. यासाठी पहिल्यांदा निवेदन देण्याला आम्ही आलो.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.